शाहीर सुरेश जाधव.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे बाबा, संत तुकडोजी बाबा या सर्व संतांना, महामानवांना प्रथम या शाहिराचा शाहिरी मानाचा मुद्रा. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे राष्ट्रवादी पक्षाचे सर्व मान्यवर, आदरणीय दादा, सर्व माता भगिनी यांनाही मानाचा मुजरा करून ज्या राजांनी हा महाराष्ट्र घडविला, वाढविला, जोपासला, उभाच्या शिखरावर नेऊन ठेवला, त्या राजाचं गुणगान पोवाड्याच्या माध्यमातून आम्ही आपल्या समोर सादर करतोय. दादांची जी संकल्पना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी संकल्पना आहे, बारा ते एकोणीस फेब्रुवारी स्वराज्य सप्ताह हा खरंच राजांचं जे स्वराज्य होतं हे रयतेचं राज्य होतं. राजे कधीही म्हटले नाही की हे राज्य शिवाजीचं राज्य आहे, हे रयतेचं राज्य आहे. ही संकल्पना आदरणीय दादांनी मांडली आणि पूर्ण महाराष्ट्रभर एकोणीस तारखेपर्यंत हा सप्ताह होणार आहे. आणि या पूर्वसंध्येला शिवशाहीर सुरेश जाधव आणि मुलगा यशवंत जाधव यांना जी मला सेवेची संधी दिली, अमोलदादा मिटकरी त्यांचे सर्व सहकारी त्यांचा आभार मानतो आणि पोवाड्याला सुरुवात करतो. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझं आंबे करून प्रारंभे, डफावर थाप तुंतुन्या तान,
डफावर थाप तुंतुन्या तान,
डफावर थाप तुंतुन्या तान,
डफावर थाप तुंतुन्या तान,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शिव प्रभूच गातो गुणगान,
आधी नमन साधू संताला,
आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरण. छत्रपती शिवरायांची लढाई ही कुठल्या जातीच्या किंवा धर्माच्या विरोधात नव्हती, ती एक राजकीय लढाई होती. राजांच्या फौजेमध्ये सर्व जाती धर्माची माणसं होती. साळी होते, माळी होते, तेली होते, तांबुळी होते, लोहार होते, बेलदार होते, वडार होते, वंजारी होते, बंजारी होते, तेच नव्हा तर मुसलमान होते. शिवाजी राजांचे अंगरक्षक हे मुसलमान होते. आणि छत्रपती शिवरायांच्या जन्मापूर्वीची जर परिस्थिती पाहिली यशवंत,
अनेकांनी आपली मंदिरं पाडली, मंदिरं पाडली, देवासमोर गाई कापल्या, नासधूस केली.
अनेकांनी रयतेच्या पिकाची. पण मला असं सांग, अरे छत्रपती शिवराय जन्माला आल्यानंतर शिवाजी राजांनी कुठली तरी मस्जिद तोडली असं इतिहासात आहे का?
हा नाही, उलट
अरे छत्रपती शिवरायांच्या फौजेमध्ये असणारे जे मुस्लिम बांधव होते,
त्यांना नमाज पडण्यासाठी मस्जिद बांधून देणारा जगात इतिहासात फक्त एक तो म्हणजे
आजान देण्यासाठी एकच राजा आहे, तो म्हणजे छत्रपती शिवराय. जरा विचार करतोय, जरा आपला हा शिवराज्य सप्ताह आहे, जरा बेंबीच्या देठापासून आवाज काढायचा आहे. मी छत्रपती शिवाजी महाराज की म्हणत आहे, आपण सर्वांनी जय जयकार करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
या अरण्याचं काम झालंय दादा, ही सुरुवात आहे आपली. आणि याच्यामध्ये या राष्ट्रवादीमध्ये जर विचार केले तर अमोल दादांच्या सारखे सर्व युवक आहेत. बेंबीच्या देठापासून आवाज निघाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. म्हणून
या महाराष्ट्राचा सोन्याचा दिवस उगवला.
तो म्हणजे
तारीख होती एकोणीस फेब्रुवारी सन सोळाशे तीस.
शिवनेरीत बाळ जन्मला
एक काळी सह्याद्री हसला, एक काळी सह्याद्री हसला, हसताना दिसला आनंद त्याला कसला.
कसला,
शिवनेरीत बाळ जन्मला, शिवनेरीत बाळ जन्मला, मुलगा झाला शहाजी राजाला.
अरे वा,
शहाजी राजा पाळण्यात बाळ घातला, आया बाया जमल्या समयाला, विचारी ती जिजा मातेला, काय ठेवायचं याच्या नावाला.
शहाजी राजा. आहा, पूर्वीचे नाव काय होते?
कसे होते?
धनाजी, संताजी, तानाजी, सूर्याजी, राम, कृष्ण, एकनाथ, पांडुरंग, ज्ञानेश्वर, दगड्या, धोंड्या, उकरड्या पहिले नाव.
बरोबर आहे.
आता आता तसे नाही.
मग त्यावेळी जिजाऊ मासाहेब काय म्हणत आहे?
हा
विचारी ती जिजा मातेला काय ठेवायचं याच्या नावाला?
जिजाबाई बोलल्या सर्वाला, जिजाबाई बोलल्या सर्वाला, शिवाजी ठेवा नावाला, ठेवा
शिवनेरीत बाळ जन्मला हलवी बाळाला जिजाबाई.
जिजाबाई, जिजाबाई.
शिवनेरीत बाळ जन्मला हलवी बाळाला जिजाबाई.
अरे काळाचा तो काळ शिवाजी,
हर काळाचा तो काळ शिवाजी आला जन्माला. धीरे धीरे हे शिवाजी राजांचा जन्म झाला. आता बाबा हा
यशवंत, मला सांगायचं, इथं माझ्या माता भगिनी भरपूर आहेत.
भरपूर आहेत.
एक लक्षात घ्या
हा
की हे वेगळा कार्यक्रम दादांनी केलेला आहे, स्वराज्य सप्ताह.
बरोबर आहे, बरोबर आहे.
की राजांचं जे स्वराज्य होतं, जे रयतेचं राज्य होतं, अरे शिवाजीराजे म्हणायचे रयतेच्या भाजीच्या देठाशी हात लावू नका,
हा रयतेचं राज्य होत. तुम्हाला जर काही हवं असेल,
योग्य ते मोबदला देऊन ते खरेदी करा.
बरोबर आहे.
आणि ही जी संकल्पना आहे ही दादांच्या डोक्यात आली आणि राबवायचं ठरवलं.
हा
या ठिकाणी माझ्या माता भगिनी आहेत.
बरोबर आहे, आहेत.
पूर्वसंध्येला मग शिवजयंती आहे, आज बारापासून सुरुवात झाली, एकोणीस पर्यंत हा सप्ताह आहे.
शिवजयंती आहे, बरोबर आहे, सारखा चालू राहणार आहे.
मला असं वाटतंय एक पाळणा म्हणायला लावू यांना.
हा पण बाबा ही मुंबईचे आहेत म्हणतील का?
हा नाही, मुंबईचे नाही, पूर्ण महाराष्ट्रातली कार्यकर्ते आहेत.
हा पूर्ण महाराष्ट्रातले.
हा बघू,
बघूयात. माझ्या मातांनो, आता शिवजन्म मांडला. एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी राजांची जयंती आहे. शिवाजी राजांचा पाळणा आम्ही पुढे म्हणत आहे, तुम्ही आमच्या मागे म्हणायचंय. म्हणाल का?
आवाज बघू जरा.
हो ना? घ्या
दादा आहे तिथं, तुमचा आवाज यायला पाहिजे.
दादांना.
हा
पहिल्या दिवशी पहिला प्रकार. ह्या इथं पाऊस पडला,
पाठीमाग पडू ना.
तिकडे कशा बसले?
अशा ते पाठीमाग गडबड चालू, ती आधी बसले तिथे, ती हळूच म्हणते अगं म्हण की, दुसरी म्हणते कपास. आता खेड्यामध्ये बघा, काही ग्रामीण भागातल्या माझ्या माता आल्यात, नळावर जर भांडणं लागलं तर बाई हळू बोलत नाही, सगळं गाव गोळा करते.
हा बरोबर आहे की नाही? लाजू नका,
लाजू नका माझ्या मातानो. अरे छत्रपती शिवरायांचा पाळणा आपल्याला म्हणायचा आहे, इथं आपलं भाग्य आहे, इथं आम्हाला सेवेची संधी मिळते आहे की नाही?
बरोबर आहे.
म्हणा जरा एकदा.
पहिल्या दिवशी पहिला प्रकार, साक्षात शिवानी धरला अवतार, डोळ्यांनी पाहून हा चमत्कार, आश्चर्य करती नाऱ्यानी नर, जो बाळा जो जो रे जो.
वा वा यशवंत, आपल्याला वेळ कमी आहे कारण पुढचाही कार्यक्रम आहे माझ्या.
बरोबर आहे. मग त्याच राजाने एक एक मावळा संघटित केला.
हा काय संघटित केलं सर्वाला, पण यशवंत, आपण सरदार कुणाचे आहोत?
हा, आपण सरदार छत्रपती शिवाजी राजांचे आहोत.
हा, म्हणून शाहीर म्हणत आहे.
संत कबीरांचा एक दोहा आहे की जननी ऐसा पुत जने जिसकी सब जन करे आस.
काय दोहा आहे? हा, जननी म्हणजे माझी माता, आई, बरोबर आहे.
माता माय आई, जननी ऐसा पुत जने जिसकी सब जन करे आस, भले बिचारी मुर्गी जने महिने के सो पचास. कोंबडीनं महिन्याला शंभर पिल्लांना जरी जन्माला घातलं, एक तर ते पोल्ट्री फार्मला जातं नाही तर खाटकाच्या घरी जात आहे, है का नाही?
नाही तर खुडूक होऊन मरते, बरोबर आहे.
मग मातेने कशा पिलांना जन्माला घातलं पाहिजे?
कशा
तर मातेने अशा पिलांना जन्माला घातलं पाहिजे की ज्याचा छत्रपती शिवाजी राजा झाला पाहिजे. मातेने अशा पिलांना जन्माला घातलं पाहिजे की ज्याचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाला पाहिजे. अरे मातेने अशा पिलांना जन्माला घातलं पाहिजे की ज्याचा या देशासाठी हसत हसत फासावर जाणार तो भगतसिंग झाला पाहिजे.
भगतसिंग गेलं
अशाच पिलांना मातेने जन्माला घातलं.
नाही, साडेपाच सव्वा दोन काही उपयोगाचे नाही.
त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पोटी छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला. म्हणून अरे धन्य माऊली पोटी जन्मला पुत्र वीर झुंजार. मग मी सरदार कुणाचा आहे?
कुणाचा आहे?
शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा सरदार, शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा सरदार, शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा.
जरा विनंती करतोय, पुढची रांग सोडून मान्यवर पाठीमागची जरा हात वर करा थोडं.
सर्वांना विनंती आहे
हा, माझ्या मातांचे हात वर झाल्यात, पण बांगडी सांभाळा, नाही तर तुम्ही मुडदा गाडसाल. वाजवता वाजवता फुटली.
का तुम्हाला काय वाटतं ते कमी आहेत का?
अरे बाबा, या देशाचा इतिहास आहे.
हा,
अरे या स्वातंत्र्यासाठी, स्वराज्यासाठी फक्त पुरुष लढलेले नाही, तर हातात बांगड्या भरणाऱ्या बाया सुद्धा लढलेल्या आहेत.
बरोबर आहे, बरोबर. करा बरं हात.
या देशाचा इतिहास हा
हा, शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा सरदार, शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा सरदार आहे मी, शिवबाचा सरदार. म्हणून छत्रपती शिवाजी राजे एक एक मावळा संघटित केला.
हा संघटित केला.
कसा केला म्हणाल? संघटित केलं सर्वाला, संघटित केलं सर्वाला, फिरला मुशाला, कोळी वडार मुसलमानाला, अभिषेक महादेवाला, महादेवाला.
शिवाजीराजे पुणे जिल्ह्यात भोर तालुक्यात रोहिडेश्वर, कुणी राहिरेश्वर म्हणतंय, या ठिकाणी आले.
शंभू महादेवाच्या पिंडीवर आपलं बोट कापलं आणि प्रार्थना केली, जगायचं तर स्वराज्यासाठी, हर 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 हर.
रक्ताचा अभिषेक केला शंभू महादेवा, आणि मरायचं तर स्वराज्यासाठी.
आणि राजे दौडायला लागलेले आहे. राजे दौडत असताना अचानक एका दरीतून राजांच्या कानावर आवाज आला, राजे थांबा. राजाने घोडा थांबवला.
येसाजी, तानाजी, इथून कुठून तरी दरीतनं आवाज येत आहे, आपण इथं थांबायला हवं. परत आवाज आला, राजे थांबा.
तो पळत येणारा ग्रस्त साठी उलटलेला आहे. त्याच्या चेहऱ्यावर त्याचं म्हातारपण जाणवत आहे. तो पळायला लागला. पळता पळता ठेस लागून पडला, गुडघ्याला लागलेला आहे, परत उठलेला आहे. राज आहे, थांबा. राजा, राजा, सर्व काही संपलं रे राजा. कुंपणानं शेत खाल्ले रे राजा, कुंपणानं शेत खाल्लं. अरे ज्यानं आमचं संरक्षण करायचं त्यानंच आमचं भक्षण केलं. आजोबा, काय घडलं असेल ते न रडता सांगा. अरे राजा, काय घडायचं राहिलं? माझी तरणी बाल पोरगी भर दिवसा पारुट्याला गेली असताना गावच्या पाटलाने तिच्यावर घाला घातला. राजा संपलो. असा कोण आहे तो? रांची गावचा पाटील बाबाजी गुजर नाव आहे त्याचं. ए साजी, असाच रांजात जा आणि पाटलाला घेऊन या. आणि येसाजी निघालेला आहे.
मर्द मराठा येसाजी गडी, हा मर्द मराठा येसाजी गडी निघाला तातडी. कुठं म्हणाल? रांजे गावाला, रांजे गावाला, रांजे गावाला, रांजे गावाला, रांजे गावाला. आणि इसाजीनं पाटलाला आणलेलं आहे.
काय केलं
छत्रपती शिवाजी राजांनी त्याच्या हातपाय तोडण्याची शिक्षा त्या ठिकाणी केली बालवयामध्ये.
लाल महालामध्ये?
बरोबर आहे. म्हणून म्हणासं वाटतंय की आम्ही गोंधळी कुणाचे आहोत?
हा, कोणाचे आहोत?
शिवकाळामध्ये गोंधळी देवदेवतांचं वर्णन करायचा.
म्हणजे आपले बहुजन समाजामध्ये जर विचार केला,
दोन प्रकारची दैवत आहे, एक ही दैवता आणि दुसरी बा दैवता.
दोन प्रकारची. ए दैवत म्हणजे कोण?
कोल्हापूरची अंबाई, तुळजापूरची तुळजाई, माहूरगडची रेणुकाई आणि बा दैवतांमध्ये खंडोबा, ज्योतिबा, बिरोबा, म्हसोबा. तर पूर्वी काळी गोंधळी म्हणायचा, गोंधळी गोंधळी आम्ही आंबेच गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेच गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी. पण काळ बदलला.
काळ बदलला.
गोंधळी काय म्हणत आहे?
गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाच गोंधळी.
गोंधळी गोंधळी ना आम्ही शिवबाच गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही शिवबाचे.
माझे यशवंत, मला सांगायचं आहे, आज दादांची जी संकल्पना आहे, स्वराज्य सप्ताह, म्हणजे रयतेचं राज्य.
हा, दादांची संकल्पना आहे, हा बरोबर आहे.
बघा, राजांचं राज्य कसं होतं?
कसं होतं म्हणाल, अर संघटित सामर्थ्यावरती लोळविला दुश्मन, हे संघटित सामर्थ्यावरती लोळविला दुश्मन.
अरे गवताची काडी जर धरली तर ती चट दिशी मोडली जाते. हजारो काड्या जर एकत्रित केल्या, त्याची जर भेंडी बनली तर ती मोडली जात नाही. त्याच पद्धतीनं आज दादांनी हे संघटन निर्माण केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं.
हा बरोबर आहे,
म्हणून म्हणायचं आहे, असंघटित सामर्थ्यावरती लोळविला दुश्मन
बरोबर आहे. हा, हे संघटित सामर्थ्यावरती लोळविला दुश्मन,
आणि राज्य हिंदवी स्थापन केले
भगवा ध्वज उभारून, राज्य हिंदवी स्थापन केले भगवा ध्वज उभारून, राज्य हिंदवी स्थापन केले भगवा ध्वज. अरे प्रजाजनाच्या या प्रजाजनाच्या रक्षणासाठी राबवलं शासन,
प्रजाजनाच्या रक्षणासाठी राबवलं शासन.
लोकहिताच्या रक्षणासाठी राबवलं शासन, लोकहिताच्या रक्षणासाठी राबवलं शासन.
आणि ते राजांचं जे शासन होतं
हे आपल्याला परत आणायचंय राष्ट्रवादी काँग्रेसच्या.
परत आणायचं आहे. माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे, माझी जी महाराष्ट्राची जनता आहे ती सुखी राहिली पाहिजे, त्यांना सर्व काही मिळालं पाहिजे.
बरोबर आहे. हा, सुखी राहिली पाहिजे, मिळायला पाहिजे.
एकही कुठल्या शासकीय योजना असतील याच्यापासून वंचित राहायला नाही पाहिजे.
हा, नाही राहायला पाहिजे.
हे दादांचं हेच आहे, हे दादांचा विचार आहे, ते आपल्याला राबवायचं आहे, आता पूर्ण करायचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. ते पूर्ण करायचंय.
म्हणून प्रजाजनाच्या रक्षणासाठी राबवलं शासन,
हे प्रजाजनाच्या रक्षणासाठी राबवलं शासन,
लोकहिताच्या रक्षणासाठी राबवलं शासन.
हे लोकहिताच्या रक्षणासाठी राबवलं शासन.
आणि जे राजांचं अपुरं राहिलं असेल कार्य, ते आपल्याला याच्या माध्यमातून आता पूर्ण करायचं आहे.
जे कार्य, हा बरोबर आहे.
हे दादांचं विचार आहे.
दादांचे विचार आहेत.
म्हणून लोकहिताच्या रक्षणासाठी राबवलं शासन
हे लोकहिताच्या रक्षणासाठी राबवलं शासन,
आणि कार्य अपुरं पूर्ण कराया सिद्ध.
सिद्ध होऊ आपण, कार्य पूर्ण पूर्ण कराया सिद्ध होऊ आपण.
पण हे करत असताना आमचा आदर्श कोण आहे?
हा, तर छत्रपती शिवाजीराजे.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
कारण हे जगामध्ये जेवढ्या काही क्रांतिकारी घटना घडल्यात या तरुणांनी घडवलेले आणि या जगातल्या तरुणांचा आदर्श जे होतं छत्रपती शिवराय.
हा, तरुणांनी घडवलेले आहेत ते म्हणजे एकमेव छत्रपती शिवाजीराजे.
बरोबर आहे?
हा
एक तुला गोष्ट सांगतो, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या देशासाठी हसत हसत फासावर गेले.
हा, पण
पण ज्यावेळी भगतसिंग या महाराष्ट्रात आला, या महाराष्ट्रात आल्यानंतर तो कुठाला म्हणा, कुठाला?
हा कुठे कुठे?
महाराष्ट्रात वीर बघ आला, महाराष्ट्रात वीर बघ आला शिवदर्शनाला, रायगडी गेला. आणि मला वाटतं हे आपला स्वराज्य सप्ताह जे आहे रायगडावर आहे, सिंदखेड राजाला आहे, वेरूळ आहे, मी जिथून आलोय छत्रपती संभाजी, म्हणजे पूर्ण ज्या ज्या ठिकाणी मेन मेन ठिकाण आहे त्या ठिकाणी आहे. महाराष्ट्रात बघ आला शिवदर्शनाला रायगडी गेला. भगतसिंग मंत्रमुग्ध झाला,
भगतसिंग मंत्रमुग्ध झाला,
पाहून या रायगड किल्ला
पाहून या रायगड किल्ला,
महाराजांच्या समाजपाशी गेला.
महाराजांच्या समाधीपाशी गेला.
घेतलं दर्शन धन्य
झाला जी, घेता दर्शन धन्य झाला जी,
शिवप्रभूच लाविल ध्यान, शिवप्रभूच लाविल ध्यान भगतसिंगानं गेला भारावून जाणता राजा मनी बसला,
जाणता राजमणी बसला,
जाणता राजा मनी बसला.
जाणता राजमणी बसला, मार्ग दिसला जी, भगतसिंगास.
भगतसिंगास मार्ग दिसला. म्हणून या जगामध्ये जेवढ्या काही क्रांतिकारी घटना घडल्या या तरुणांनी घडवलेल्या आहे आणि या जगातल्या तरुणांचा आदर्श होते होतं ते छत्रपती शिवराय.
हा, ते म्हणजे छत्रपती शिवाजी.
आपल्याला वेळ कमी आहे, कारण दादांचाही सकाळपासून दौरा चालू आहे, सर्व मान्यवर आलेले आहे, सगळ्यांचं नाव काही घेत नाही, माफ करा. पण आज मला या ठिकाणी आमचे यांनी जी सेवेची संधी दिली, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वांचा आभार मानतो आणि या कार्यक्रमाचा शेवट करतो. कारण छत्रपती शिवरायांचा इतिहास एका तासात अर्ध्या तासात संपणारा इतिहास नाहीये. जसं राजकारण, जसं रामायण आहे, महाभारत आहे, तसं माझ्या राजाचं हे शिवाय नाही.
हा, बरोबर आहे.
परत कधी संधी दिली तर आपल्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करेल. म्हणून
शाहिरांनी साज चढविला, हा शाहिरांनी साज चढविला, साज चढविला, देशमुख गुरुला भला. सिंहललकार शिवशाहीर बाबासाहेब देशमुख, देशमुख बर का, दुसरं कोण नाही. हा, देशमुख गुरुला भला, जाधव गुरुला भला, चंदन शिवे देती आशीर्वादा. जालना जिल्हा मंठा तालुक्याला मुक्कामी वझर सरकटेला, शाहिरांनी साज चढविला, शाहीर जाधव गातो पोहाड्याला, गातो पोहाड्याला.
आणि स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले मावळे मावळे अन हर हर महादेव झाली गर्जना
झाले तयार झाले अमर जिरे रामादा जिरे रामादा जिरे रामादा हे
एकदा घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की.
हॅलो हॅलो,
छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
धन्यवाद. परत एकदा सर्वांचा आभार मानून या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. हे होते शिवशाहीर, महाराष्ट्रातले ख्यातनाम शिवशाहीर सुरेश जाधव आणि त्यांचे पुत्र यशवंत सुरेश जाधव. या दोन्ही बापलेकांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा. हे शिवरायांचे मावळे आहेत आणि महाराष्ट्रभर शिवजयंतीच्या निमित्तानं व्याख्यान करतात, प्रबोधन करतात. शिवस्वराज्य.